ह्यांनी गेले तर बॉक्स पॅकिंगला, तुम्हाला तर माहीत आहे बोरं पॅक करायला जाते ते आणि यायला उशीर लागल, तिथनं केक कधी आणायचा कधी नाही. आणि केकला आज एक एवढी मोठी अडचण आली, कसं आहे माहीत आहे का, मार्गशीर्ष महिन्यातलं गुरुवार चालू आहे तर मग त्यासाठी आपल्याला शुद्ध शाकाहारी केक पाहिजे होता.
नाही मिळते ते की तसं काय ऑर्डर फिडर काय द्यावं लागत नाही, मिळते तर म्हणजे ती अंड्याच केक इकडं असतो आणि बिना अंड्याच केक इकडं असतो.
मिळते तर आणि ती त्यांना माहीतच नाही आणि डायरेक्ट ऑर्डर द्यायला गेलं. मग ती म्हणलं आमच्याकडं ऑर्डर करा आणि तसं मग ती मागवून घ्या. मग तिथं थांबलं थांबलं आणि मग परत त्याला घेऊन आलं. हे असं झालं बघा. तर टायमिंग भरपूर निघून गेलं, परत आता यायला पण टायमिंग होणारच. तरी म्हणले तर तुमची तुम्ही करा, टायमिंग झालं तर मग बघायचं काय.
7-8 वाजूस तर वाट बघा, परत करायचं.
हां तेवढं आहे, तेवढे तर वाट बघायची मग, नाही तर मग आपले पण करून घ्यायचं. बघता बघता कसं दिवस निघून जाते तर ते सुद्धा कळत नाही.
ए त्याला घ्या खाली. नको काय पोरं
जाऊ दे गे, चाललंय.
लेकर काय लयच तसं जणत माणूस असल्यावर काय वाटत नाही नेमक्या संग नाही.
दळणं ती नीट केली ती या चालली ती दळायला. तर म्हणजे जे बारका नातू आहे आईचा, ती त्याला नेऊ नका म्हणते. ते दळणं ती नीट केली ती. काय गव्हाचं आहे गहू, पुरणपोळीचा स्वयंपाक आहे बरं का उद्या.
दळण गहू आहे.
तर आपल्या सवासणी ती घालायची, त्या परड्या भरायची, त्या जुळी भरायचे. तर कसं मागं चालविलं खेळायला, अशा खोड्या करते बघा. ह्यातच मला सुख समाधान आहे, काय वाटत नाही व. लेकरू माझं माझ्या संग असलं ना मला काय सुद्धा वाटत नाही. 6 वर्ष 6 महिन्याची होती अवघी ज्यावेळेस मी ह्या घरात तिला घेऊन आली. आज ती केवढं झालं होईल का, आज 5 वर्षाची झाली. आज 5वा वाढदिवस आहे तिचा. तिचा वाढदिवस आहे. मला आज एवढं भारी वाटतंय, पण एक कमी पण वाटते काय. तर आज ह्यांनी नाही तर बरं घरी बॉक्स पॅकिंगला गेले तर, पण असं पण गेलं नाही तर की जेणेकरून त्यांना उशीर येईल होईल म्हणून केक ते आणून सगळं व्यवस्थित गेले तर या. मला म्हणलं जरी टायमिंग झालं तर तुझी तू कर म्हणलं, काय ताई ती आहे त्या घरी त्यामुळं. तर हवं कसं चालू होईल, कशी खोड्या करते होईल.
कोणतीला येऊन येऊन
हो आणि तुला कोणी तसं ही करायला सांगितलं?
तुला बघायचं
तुला बघायचंय मला, असं बघायचंय काय, खिडकीतून बघायचंय का मला? तर अशा खोड्या करते बघा. कुठे तर माझ्या चेहऱ्या हसे असेल तर ताईमुळं असतंय बरं का. आम्ही दोघे जर घरी असलो ना की अशा खोड्या करते बघा. पडशील, उतर खाली, चल उतर घे, उतर खाली चल. आज तुझा काय आहे? धरती. हा हा तुझा आज काय आहे? आज लाईट पण गेली बरं का, त्यामुळे आम्हाला अंधार अंधार दिसतंय. धरती उतर.
तुझा आज काय? तर ताईसाठी काय काय आणले पप्पानं तिच्या? काय काय आणले?
हॅपी बर्थडे, परत चॉकलेट.
केक आणला या.
केक आणला.
ती हॅपी बर्थडे म्हणली बरं का, ती लाईन असते ना ती हॅपी बर्थडेचं, ती तिला मी सांगितलं होतं हे हे आहे.
मला फुल खायचं.
टोपी आणली या. हा? ती तसली जोकर टोपी आणली या. सगळी हाऊस पूर्ण करते. मला एक कळून चुकलंय बरं का, किती पण गरिबी असू द्या, किती पण कष्ट काय करू द्या, खरंच बरं का लेकीवर ह्यांचा असणारा जीव जरा जास्तच आहे बरं का. जरा तरी मी तिला बोलायला गेली काय की लगेच त्यांना वाईट वाटतं. मला म्हणते तर तिला बोलत जाऊ नको काय, पण वळण लावणं आपल्या पण हातात असतं. आपण कुठं तर थोडं बोलायला जातो त्यांना वाईट वाटतं, पण घटीभर त्यांना वाईट वाटलेलं पण बरं वाटतं. कारण जेवढं होता होईल तेवढं मुलीची म्हणजे आता जुनी वयस्कर बनून जाते ती, मुलीची जात आहे, व्यवस्थित वळण असावं, जिथल्या तिथं असावं कुठंतरी. आणि दोष पूर्ण आईला असतो. आईनं काय शिकवलं हे असल्याशिवाय भाषा वापरत नाही ती. समाज आहे, समाजात तोंडाला कुठं हात लावता येत नाही. पण ह्यांचा लई जीव आहे बरं का पुरीवर. मला पण भारी वाटतं. ज्या टायमिंगला ताईचा जन्म झाला त्यावेळेस ह्यांनी नाराज होतं, मला मुलगा झाला नाही मुलगी झाली. त्यावेळेस सांगितलं होतं मुलगा काय आणि मुलगी काय, काय सुद्धा नसतंय असं. आता तीच त्यांना कळून चुकली, तिच्याशिवाय राहत नाही. तर ती जरा जवळ नसली की त्यांना वाईट वाटतं, म्हणते अगं ताई कुठं आहे बघ, बोलव तिला. आता काळजीच नसती ज्या तर त्याने ही केलंच नसतं ना. कसं आहे बघा, गडबड होती, कुठं तर जायचं, थोडं 2 तास लेट झालं, पण ते आणलंच, त्याने आणून दिलं आणि मगच गेलं. आता यायला पण टायमिंग होईल म्हणलं, म्हणून त्याने कुठं तर आणून दिले. आता ही कसं आहे माहिती आहे का, जगाची रीतच आहे. आणि म्हणते ती सुद्धा बरं का, लेकीचा बापावर जीव असतो आणि आईचा लेकावर जीव लई असतो. आता ती कितपत खरं आहे कितपत खरं नाही ती मला काय माहीत नाही बरं का, पण ह्या दोघांचं नातं बघून वाटतं की खरंच ग कुठंतरी बापाचा लेकीवर जास्त जीव असतो. खोटं सांगत नाही मित्रांनो, ज्यावेळेस माझी आई मला सोडून गेली, ज्यावेळेस आमचा सांभाळ माझ्या वडिलांनी केला, इतकं भारी असं आम्हाला सांभाळ ना, खरंच ती हाताच्या फोडाप्रमाणे सांभाळल्याने सांभाळे. आता आज आम्हाला दुःख झालं तर अजून त्यांच्या डोळ्यातनं पाणी येतं. ज्यावेळेस मी माहेरनं सासरला नांदायला येते त्यावेळेस आई जशी रडती तशी सेम माझं वडील रडते. कुठंतरी भावना दडलेली असते त्या, वाईट वाटतं ग खरंच. आता तुम्ही म्हणता लेक सासरी जाताना आई भले तिची किती पण परिस्थिती चांगली असू द्या, घरचं तिचं चांगलं असू द्या, पण आईनं तिच्या स्वतःचं ज्या रानात लसूण असू द्या, चटणी भाकर काय मसाला असू द्या, म्हणजे इसूर असू द्या, काय पापड्या असतेल्या, असं पॅकिंग करून लोणचं ती तिच्या हातचं लेकीला देतो. पण माझं वेगळं आहे, तिथं माझा बाप असतो त्या ठिकाणी.
मला म्हणते तर तू नाही जाताना नाही. माझी आई पण ती काय वाईट नाही बरं का, ती पण माऊली माझ्यासाठी चांगली आहे. कधी भेदभाव तिनं अजून केला नाही किंवा अजून आमच्या दोघीत भांडण नव्हतं. दुरावा होता काय होता की जेणेकरून मी कधी अंत दिला नव्हता. मी अशी त्यांच्यासंग बोलत होती, असं नाही की जेणेकरून, पण आरुतुरेची भाषा नव्हती की ज्याच्यात प्रेम लपलेलं असतं. माणूस काय म्हणतं, आरुतुरू बोललं आईला जेणेकरून कोणच आव जाव करत नाही की आरुतुरूच बोलतं. तिला काकू न म्हणता आई म्हणत जा, आईच म्हणती बरं का मी. फोन पण आला तर आईच म्हणती. आज तिचा ताईचा वाढदिवस आहे तर सगळ्यांनी तिला शुभेच्छा दिल्या, तिला पण भारी वाटलं, सगळी बोलली तिच्यासाठी. का म्हणजे खरंच बरं का सगळी असा होती, पण मला माहेरची वड जास्तच कशानं आपलं ते आपलं असतं कसं असतंय. मला ना एवढी आठवण येते, त्यांना काय पण होते. ज्यावेळेस कळलं की भावाला हाताला लागलं होतं, एवढा जीव तरमळला होता, अश्रू तर अनावर झालंच नव्हतं, लय वाईट वाटत होतं कारण त्याला तसं झालं होतं.